मृग नक्षत्राची चाहूल लागताच शेती कामांना गती येते. त्यासाठी शेतकऱ्यांना वेगवेगळ्या शेती अवजारांची गरज भासते. शेतकऱ्यांची गरज ओळखून दालमिया भारत फाउंडेशनच्या वतीनं शेती कामासाठी पारचं वाटप करण्यात आलं. विविध गावातील शेकडो शेतकऱ्यांना पार वाटप करण्यात आलं. Panhala तालुक्यात महिनाभरात वळी पावसाचा शिडकाव झाल्यामुळे शेती कामांना वेग आलाय. दरम्यान शेती कामासाठी वेगवेगळ्या प्रकारची अवजारं शेतकऱ्यांना लागतात. शेतकऱ्यांची मागणी आणि गरज ओळखून दालमिया भारत फाउंडेशनच्या ग्राम परिवर्तन प्रकल्पांतर्गत Panhala तालुक्यातील पडळ, तिरपण, माळवाडी, नणुंद्रे, करंजफेण, चव्हाणवाडी, देसाईवाडी तसंच नांदगाव गावातील 400हून अधिक शेतकऱ्यांना ऊस पीक तसंच इतर पिकांना खत घालतेवेळी नाळ मारण्यासाठी लागणारी पार नाममात्र दरात वाटप करण्यात आली. दरम्यान पडळगावच्या लोकनियुक्त सरपंच सविता केकलेकर यांच्या हस्ते पडळ इथल्या शेतकऱ्यांना पार वाटप करण्यात आल्या. दालमिया भारत फाउंडेशनच्या वतीनं कारखाना क्षेत्रातील शेकडो शेतकऱ्यांना पार वाटप करण्यात आलं. यावेळी उपसरपंच नवनाथ पाटील, दिलीप अतिग्रे, अरविंद पाटील, स्वप्नील केकलेकर, अवधूत मोहिते, रुपाली नांगरे पाटील, गीता बुचडे, प्रियांका शिंदे, योगिता पोवार उपस्थित होत्या.